नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केलेली आहे. संजय राऊत यांनी अभ्यास करून बोलावं, खासदार नरेश म्हस्के यांनी टोला लगावलाय.
संजय राऊत बहुतेक रात्री जो त्यांनी थरा मारला होता किंवा जे काही रात्रीचं घेतात स्वस्त म्हणजे खालच्या लो प्रतीचं ते घेतात, त्यामुळे त्याची अंमलबजावणी, त्याचा जो अंमल असतो तो फार लवकर त्यांचा उतरलेला नसतो. आज सकाळी सेम तो अंमलामध्येच जी काही ती नशा होती त्या नशेमध्येच ते बोलत होते. संजय राऊत, आधी तुम्ही माहिती घ्या, हा जो काही तुम्ही म्हणता रेप करण्याचा प्रयत्न हा आपण केलेला आहे. दोन हजार अठराला ज्या मुंबई महापालिकेवरती आपली सत्ता आहे, तुमचे पदाधिकारी त्या ठिकाणी काम करत होतात, आता जे तुमच्या आजूबाजूला फिरतात त्यांनी तो ठराव केला, तो ठराव नगरविकास खात्याला पाठवला आणि तुमच्याकडे दोन हजार एकवीसला तो निर्णय झालेला आहे, ती वेतनवाढ रोखलेली आहे.